ए येऊ दे.
अग तू हस, दुसऱ्याला बघून हसते ना, शिंबूड तुझ्या नाकाला लागला लक्षात
ऐ तुम्ही भाऊजी टेन्शन घेऊ नका.
ए ए हे पाऊस काय रातभर राहत नाही असा.
ठेव.
ए पाऊस उघडल्यावर करून खाऊ आपण.
ए पाऊस उघडले.
काय करायचं, ही बिचारी येऊ दे नाही घरात. हा पाऊस येतोय तर माणूस घरात चाललं, तुम्हाला ढकलून बाहेर काढलंय तिनं आणि गॅसवर करत बसली.
तिच्या बापान घर बांधले ना.
आता काय आम्हाला उपाशीच ठेवायचं.
खालच्या घरात राहून जाऊन राहा, जा खालच्या घरात.
बघितलं कशी करते?
हं. लय नीट होतं ना काढायचं. पावसात कसं होतंय आता तुला, कसं होतंय आता?
अगं होईल की आज ना उद्या माझं बी होईल. हाय तर वर्ष मी तकडे जाऊन राहील, इथं राहील काय?
आ, तिकडं राहा, तिकडंच राहा, पण ह्या उंबऱ्याच्या आत तो यायचंच नाही.
हा नाही इथं राहणार मी,
हं.
यायचंच नाही. म्हणजे आम्ही खाय प्यायचं का नाही या?
आ, कर शेडमध्ये चूल मांडून करायचं खायचं.
ते आमचं सामान आम्ही आत ठेवलेलं तेवढं आम्हाला बाहेर दे.
आ, काढून घे, ने घेऊन जा.
पीठ मीठ सगळं आमचं आमचं दे.
हा, पीठ मीठ निम्मा निम्मा घेऊन जा, जा जा घेऊन. मी काय तुला नको म्हणत नाही, घेऊन जा. मला काय तुझ्या पिठा मिठाला का
कसं कसं बोलतोय भाऊजी? तर आज चाललो का भाऊजी ढकलून बाहेर काढलं आणि दार लावलं.
लय पाऊस यायला लागला का शिरा, लय पाऊस यायला लागला का दार मोडून आत शिरायचं, एवढं त्याला काय.
भाऊजी गेलं शेड मध्ये,
सगळे येते तू.
हा
अरे इथं या शेड मध्ये
शेड मध्ये या भाऊजी.
लागलाय, शेड मध्ये या, शेड मध्ये
आवा इकडून थोडा तर आधार आहे, तिकडून वाऱ्यानं समधीकडे पसार येतोय. पसारा झाकलाय दोघा ती कागदान दहा हजार तिकडे कॅमेरा फिरवा.
मस्त सगळा हे झाला.
हा पसारा टाकलाय कागद पण या काय करायचं ते काय नादाला लागायचं.
दिसला तिथं पावसात सकट जायला लागला इथं.
उद्या आपण सोय करू, काय तर नेट बीट बांधू.
मग आधी चुकाटा पेटवलेला ते जुनी पाणी ठिकी बिकी पाक जाळून टाकली. पसारा मुलकाचा नुसता घरात तसलं नाही नीट नीटकं बघायचं. भेड माझा माझा करून बोंबलत होती, भेड मध्ये मुलकाचा रचका निघला.
तुझ्या नीटनेटकं करायचं. आता काय घर बांधायचं म्हणून नीटनेटकं करू.
हा
मला काय तो आणलं की मी नीटनेटकं तुला करू लागू? आ?
तुला राहायचं नाही
ए, मला एवढी खोली बाद झाली, एवढी खोली आगावची.
त्या खोलीला बी आणशील चटाला.
हा?
तुझा नाही बाया भरोसा, चटाला आणशील पुढे हितनं बी निघशील पुन्हा.
आ, चटला तुझ्यासारखी एवढी आळशी लावली
आम्ही नवं बांधलं का? हा आळशी नाही मला माहित आहे, मग तू दार लावून कूलर लावून पसारती उन्हाची.
पसरून काय करू? माझ्या फरशी येऊन घाण दिसते का कुठं? दाव मला येऊन.
ते काय सारं पायच पाहू वाटलं मग ती घाण दिसती का?
अगं आमच्या बापाने घर बांधलंय.
हम्म. नाही नाही असू दे, तिनं बांधलं या.
मीच बांधलंय ना, मीच बांधलंय.
तिने सांगितलं नाही का म्या बांधलंय म्हणून? तुमच्या आईनं आणि बापानं काय केलं या? हा म्या मालकाला म्या मालकाला आत्यानं साऱ्याची लेकरं घेऊन सांभाळली तेव्हा आली तू साड्यावाली करा इथं.
मग सांभाळले की, मी नाही म्हणत नाही, सांभाळले ते.
हा
आता
आ ए लय
मी न जेवता येळ येळ मला काय खात नाही, येळ येळ उपाशी म्या काम करू लागितलं, इटा देऊ लागल्या मिस्त्रीच्या हाताखाली.
केलं काय माझं?
आणि तो उपकार केलंच काय मला दिलास म्हणून? तो उपकार केलं काय?
काय केलं काय?
राहून मालकीनीगत गेलीस घरात, आम्हाला बाहेर काढती आज.
थोरली मालकी.
हा तुरली मालकीन तुरली मालकीन तसला आजिम इथं नाही गाजवायचा.
हा, मग तेच सांगते,
हा इथं आजिम गाजवायचा नाही तसला. उगा मर्जी ना गा बसतोय उगा म्हणून जास्तच लागली या.
ए थांब, ए ह्या ह्या खोलीपेक्षा प्रोफेशनल खोली बनवून देतो तुला, तू टेन्शन घेऊ नकोस.
आवा प्रोफेशनल आणि काय त्याच्यापाशी काय नाही या.
नाही नाही नाही, हिला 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 वाळीतच टाकायची अशी.
तर हिची दादागिरी बघा किती आहे या. हा
अगं पण मी इशी पिऊ पी करून तुझा नवरा देईल पैसा का माझा आपल्या माझ्या तुझ्यासाठी.
आग येशील बी तर सोड बाजूला, मी तुला आधीच सांगितलंय.
अगं काय बी करेल. हा.
आता ते डास आला का नाही सडाया उभा करून आरशीचीच आम्ही करणार आहे. हा.
टाक, मला काय करते?
आमच्याकडे गबाळाचं एवढं मोठं गटूड आहे आणि तुला नाली आम्ही पुरून ठेवलंय तसं लवकर माग.
मग आहे की.
आम्ही झोपल्या वाटलं तर उकरून बघ जा.
अगं बाय, बोंबलत बसली एखादं जाऊन तुला चूल पेटवी, भाकरी करून खाई.
ने निमा निमा तुला घेऊन ये. हम्म.
आम्ही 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 वडापाव आणून खाऊ.
आम्ही करूनच खाणार नाही, आम्ही हाटीलाच जाईल, आम्ही हाटीला जाईल.
काय टपू नका, मी
गाडीत पॅक बंद, भिजायचं नाही काय नाही. भाऊजी चला आपण जा हाटीला. हा.
तुझ्या पाच मिनिटं गाडीत जाऊन निघा.
बघ की आज येते का नाही, भाऊजी येणार आहे ना?
ए जाऊ.
हा बघ
हा, जाऊ.
ए ए ए आपण हाटीला जाऊ, त्याच्यापाशी काय आहे?
दीदी तिला दक्ष हाटीला जायचं, हाटीला जाणार आम्ही. हा
नाही पावसात करा येत नाही ना आपल्याला, हाटीला जाऊ.
मी मला खायचं नाही नाही तसलं नॉनव्हेज तर मी हेच खाईल. तुम्ही खावा अंडी मटण चिकार पा. आपल्याला काही आपल्या गप्पा एवढं मोठं गटूड आहे तिला माहित नाही मी. हा गटूड आहे आपल्यापाशी. निम्म त्यातलं हाणाय गावलं तर हात तुला बी घे.
आमच्या साबणा वापरते, आमच्याच निरमा वापरते, आमचं शॅम्पू वापरते, डाळी गुळ सगळं आमचंच वापरते, पिठ तेल मिठ.
हा दादागिरी करायला काय भाऊ, आपण म्हणतो मर्जीनं कुठं करा भांडणं करावती, आपलंच दात आणि आपलंच छोटं आपण बसतो. ह्याला नाही तसलं आपले ते पुळका म्हणून थोडा नाही येत ह्याला, आपणच जातो ह्याला पुळका करायला.
हिला वाटलं पाहिजे हे झालं होतं त्या माणसाची बाहेर बसायला लावलं या.
हा लेकरं तेवढी आत घेऊन खाया घालून झोपवल्या ती मगाशीच. दाराला सुद्धा आली नाही ती आज. का घर पाडलं म्हणून मी दाराला आली नाही, धारा काढाय सकाळच्या काढले नाही ते आत्ताच्या काढले नाही धारा. आणि मध्ये मध्ये माझं दूध माझं दूध आणि माझं पैसे करत होती का?
ए पुन्हा आपल्याला हालात लावले तर ना देव तिला सुद्धा हालात लावणार.
हा पसारा इकडे बाहेर काढलेला आम्ही नेतोय करतोय, वारं कावा सुटलो कुशाल घरात.
आख एवढी साखर आहे, आख एवढी साखर आहे.
बघितलं का आपलं चालेल आपल्या आपल्याला हिनावती कशी?
आता याचा चहा करते, भात दूध पोराचं दिलंय.
आ
आता मी निम्मं खाते झोपते.
तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही आमची.
हिनावती कशी वागे आपल्याला?
ए तुझ्या घराला काय सोनं लागलं नाही, फकडी आता नवीन घर बांधतोय तुझ्या, तुला कोण देत?
तवर पावसात राहावा.
हा आज पाऊस येऊ दे,
पाऊस आज एक दिवशी पाऊस येईल, अवकाळी हाय. हा उन्हाळा चालू आहे आता, उन्हाळा चालू झालाय आता.
आज आलाय म्हणून दोन रोज येईल, पुन्हा कुठे येत या? उन्हाळा आहे आता, काय पावसाळा आहे बे.
हा हे कुठं एवढं चार चार त्याला झालं काय आता पाणी भरायचा पाऊस येणार नाही.
ते चुकून आलंय अवकाळी, इथं चमक द्या, वारा सुटलाय.
ए कागद कांबरून बसू ना शेड मध्ये तकडे जाऊ
हम्म
ए बाजरीला पाच सहा कागद आणली तर काय भ्यायचंय बे?
निवांत.
नाही उद्या कोपाट करू तकडं आपण एक, काय भ्यायचंय मग?
कशाला शेडला बांधायचं तकडे आपलं का पा
नाही नेट बीट बांधतो
शेडला नेट नाही कागदाचा बांधून
नेट कागद तसंच आपली खोली करून तसंच चूल मांडू आपली.
मग तिथंच मांडायचं.
चूल मांडती माझी मी तिच्या जीवावर. तिला वाटत असेल मला हुंगा येते ती माझ्या नावावर गॅस,
अगं होती ना दोन महिने हाल, तिला काय भ्यायचंय?
माझ्या नावावर गॅस म्हणून लय फुलसारख्या मारते वा ती. माझ्या नावावर गॅस, माझ्या नावावर गॅस. आणि आता आपण ऐकताच आणून त्या घरात ठेवला.
नाही नाही आपल्या नावात आता आपल्या नावात एक गॅस घ्यायचा.
नाही नाही घ्यायचाय
तुमच्या नावावर करा, तुमच्या नावावर करा.
का गड्याचं नाव नसतो काय गॅस?
आणि गड्याच्या बायका सगळे
आता तुझ्या नाव आपण घर केलंस तू हा? हा? आणि आम्ही गॅस केला म्हणून काय बिघडतंय?
काय बिघडत नाही पण तू तू का
हा? आमचं मोठं मन, हं.
ए आमच्या नादात तू लागायचं नाही.
आपलं मोठं मन म्हणून आपण तिच्या नावावर केलं.
हा अजिबात लागायचं नाही.
आवा आपलं जाऊ द्या, आपण कोण कोणाची कुत्री म्हणेल, पर नवऱ्याला तिनं बाहेर हाकलून दिलं तिच्या तपल्या. आ
नवरा त्याच लायकीचा या.
हा, नवऱ्याची लायकी काढायला लागली ही.
तू आता लय कालवा करायचा नाही.
तसं जर केलं तर माणूस
करतच नाही.
येईल दोन रोज पाऊस, दोन रोज आमचा हाल होतील.
म्हणता जाड आपला नवरा या. हा,
उद्यापासून सगळी सोय करणार आहे, नेट बांधून कागद बांधून.
तिनं फक्त स्वतः पुरता विचार करते, तिला परपंचाचं घेणं देणं नाही, नवऱ्याचं घेणं देणं नाही.
हा
हा, अगं तू परपंच एकटीनं होत नसतो, परपंच
तो
ए पण मा तिच्या नादाला लागू नको.
एकटीनं होत नसतो, नवरा लागतो नवरा.
ए तिच्या नादाला लागू नको, ती इडी आहे.
हा, एकटी किती बी कमाव, एकटी किती बी कमाव शून्य आहे, नवरा नवऱ्याची शर्यत नसते.
अग तिला
हा,
तिला गोळी चालू करायला लागते.
अगं मग बाईची जात आहे तू, बाईची जात आहे, नवऱ्याची गावाची बिवाची जरा किवी हवी का?
ए चल पण मा, ए पण मा चल हॉटेलला.
बाईची जात आहे बा तुझी मी.
काय तिच्या नादाला लागायचं, चल हॉटेलला.
आ आम्ही करू नाही आजचा दिवस उपाशी झोपू.
मग
ए नाही भगोल बरं आपल्याला थांब, वारं शांत होती, भात शिजवून खाऊ आपण.
मग
मी चूल पेटवती भाकरी कर. तिला काय वाटतं शेणा मिळवायचे? मी तिला हिनवायसाठी म्हणलं आमच्याकडे गटुडा आहे, आम्ही जाणार आहे हाटीला. लगे खरं कसं वाटलं हिला वा? हा, हाटीला खाल्लं हाटीला खाल्लेलं करायला लागली, खायच्या आधीच आमच्या मानात बुक्या घालून पाडायला लागली ही.
अगं बया पाडणारी
हा, पचू देणार आहे मी ही खाल्लं तर. हिच्या पैशानं खाल्ल्या आणि आजीम घालायला लागली ही.
मला लय आनंद झालाय पण लय आनंद.
हा, पाऊस आला ती. आता
येऊ दे किती, ए येऊ दे, ए येऊ
आम्ही सध्या
अग तू हस,
दे.
ऐ तुम्ही भाऊजी टेन्शन घेऊ नका.
दुसऱ्याला बघून हसते ना, शिंबूड तुझ्या नाकाला लागला लक्षात ठेव.
ए ए हे पाऊस काय रातभर राहत नाही असा. ए पाऊस उघडल्यावर करून खाऊ आपण.
ए पाऊस उघडलं.
अहो इथं आहे आपल्याला जागा.
हा हा नाही परश पर ए परश परशीवर चूल मांडू आपण इथं.
ए शेड मध्ये ए ए पण मा आपण दगड मोठ्याड काढली त्या.
हा ए परशीवर,
ए तीन दगड, ए तीन दगड मोठं लाट मांडू.
हा या परशीवर चूल मांडू.
हा तीन तीन दगड मोठं लाट मांडू आणि खाव.
अहो आपल्याला काही नाही,
हा तुझ्या
हा
आपण करून
नादाला लागू करतो हो कार.
ए पावसातच करून खाऊ आपण.
हा
हि- हिला काय हिला काय वाटतं या
हिच्या.
तिला काय वाटतंय?
हा हा
मी घरात येऊ देत नाही वे. ए तुझ्या घरात येत नाही, आम्ही पाऊस उघडल्यावर करून खाऊ इथं.
हा आम्ही पावसाच
हा करून खा आम्ही. आम्ही काय
हा
एक दोन दिवस पाऊस आहे, पुन्हा
माणसं आहे काय गडी आहे काय आम्ही?
हा
कुठे पाऊस आहे बघू की.
हा,
हा आता पावसाळी लागून केला का?
या परशीवरच इथं कट्ट्यावरच चूल मांडू.
हा ए हिथंच मांडू चोल,
माझ्या सासून पडत्या पावसात चूल पेटवती, मला येत नाही काय?
हा
ए हिथंच मांडू चोल.
हा, मांडायची तरच करायचं. सारा पसारा तर आज गेलाय तिकडे, तर शेडबे झाकून ठेवलाय. काही भिजून भिजून उड माती ढासळते, पण पेस्टर करायचं ह्याला फाउंडेशन होतोय.
हा इथं लोकांनी प्रथम करायचं का?
चमकू दे का बेता एवढं नशिबात असेल ती होईल. बायकोनं हाल लावलं, नशिबाला लाव लावायचं असलं त्या मनात तर
अगं हिथं कागद पडला, ही कागद गोळा करून तू निवे सगळं आपल्या शेडमध्ये.
त्या कटरवर दाखवूया मोठा कागद असा दाखवूया कटरवर.
लय लय जोर लागला.
एक कटर एक एक कटर कागद आले. उठा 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 उठा.
चला चला.